Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct, Mind Game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. आता तुमच्या समोर काय आहे पाहूयात आपण.
Five, two, two,
आता बघा, मी इथे नंबर बनवलेला आहे टू. काय नंबर बनवलेला आहे?
two.
To. आता या टू नंबर पासून तुम्हाला काय बनवायचं आहे असा प्रश्न पडला असेल सगळ्यांना, हो की नाही?
Four.
आता बघा, तुम्हाला याच्यापासून बनवायचे आहे टेन. किती?
Ten.
आणि चान्स मिळणार आहे फक्त आणि फक्त एकच. एका चान्समध्ये टेन नंबर बनवायचा आहे. Easy but tricky game. वाटतो इझी पण त्याच्यामध्ये काहीतरी ट्रिक असते. ओके, समजला game?
Four.
Okay, then start the game from Pari. Pari बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, तुला एक चान्स आहे परी आणि आपल्याला संख्या तयार करायची आहे दहा. ओके, चला परीने एक स्टिक घेतलेली आहे, बघूया परीला जमतंय का आता. ओके, परीने स्टिक ठेवली. परी बेटा, झालं का ग दहा नंबर तयार?
नाही.
नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. याच्यानंतर येईल कार्तिकी. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके कार्तिकी बाळा. ओके, कार्तिकीने बनवलाय, पण कार्तिकी झाला का ग? वन झिरो टेन नाही झालं. चला टेन हा नंबर तयार झालेला नाहीये, काही हरकत नाही कार्तिकी, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. Saraswati, are you ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. एक चान्स आहे सरस्वती तुझ्याकडे. ओके, चला सरस्वतीने एक स्टिक घेतलेली आहे, बघूया कुठे ठेवती ती आता. ओके सरस्वती, दहा नंबर तयार झाला का? नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके शिवराज, बनला का टेन नंबर?
नाही.
नाही. चल काही हरकत नाही. आता आपण वीरभद्रला चान्स देऊया, बघूया त्याला जमतंय का. वीरभद्रा बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा.
ओके, चला वीरभद्रने बनवलेला आहे, पण वीरभद्र बेटा बनला का टेन नंबर? नाही बनला. चला काही हरकत नाही, पण तू छान प्रयत्न केला. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. यानंतर आदित्य येईल, बघूया आता आदित्यला जमतंय का. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, चला आदित्यने एक नंबर तयार केलेला आहे. मी स्टिक व्यवस्थित ठेवते. नंबर तयार झालेला आहे थ्री, थ्री नंबर. पण आपल्याला आदित्य टेन नंबर तयार करायचा आहे. किती बाळा? टेन. छान प्रयत्न केला बाळा तू, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसं ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. सार्थक बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे तुझा. ओके, चला बनला का बाळा टेन नंबर?
नाही.
नाही. चला काही हरकत नाही, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय का. ओके, रेडी बेटा?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे. ओके, झाला का रे नंबर तयार बाळा?
नाही.
नाही झाला. बघा आता यांनी नंबर तयार केलाय का हे आपण पाहूया. मी थोडासा मोबाईल हलवते, मग तुमच्या लक्षात येईल. बघा इथे नंबर तयार झालेला आहे वन आणि zero, one zero ten, ten number तयार झालेला आहे. व्हेरी गुड समर्थ. समर्थसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
बघा एकच स्टिक हलवायची होती आणि नंबर तयार करायचा होता टेन. बघा असं थोडंसं आपण वळालो की आपल्याला कळतंय की इथे वन झिरो टेन नंबर तयार झालेला आहे. व्हेरी गुड समर्थ, कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, एक्सिलंट वर्क, वेल डन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.